सांगोल्यामध्ये लोक वाट बघतात की तरुण, तडफदार, निर्व्यसनी, तत्वनिष्ठ, मूल्याधिष्ठित माणूस या सांगोला तालुक्याचं नेतृत्व करणारा असावा.
हां. हं. हं, हं.
जो माणूस गुवाहाटीला जातो, प रात्रीत पार्ट्या बदलतो, खोके घेतो, त्या लोकांना जनता थारा देणार नाही.
हं, हं.
आणि इथं कमिशन बहादर किंवा गुन्हेगारी प्रवृत्ती किंवा अधिकाऱ्यांवर दादागिरी दाखवणं आणि ज्याचं पैसा हे साध्य आणि साधन आहे त्याला जनता त्याची जागा निश्चितपणानं दीड महिन्यात घरी बसते.
हं. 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 हं.
शंभर टक्के दोन हजार चोवीसला बाबासाहेब निवडून येईल.
हा, खरं तर सातत्याने एक प्रश्न येतो की दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा होईल, म्हणजे देशमुख कुटुंबाच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा फायदा होईल वाटते का?
अजिबात दोघांचं भांडण होणार नाही, त्याची व्यवस्था मी केलेली आहे, पक्षश्रेष्ठींनी त्याची दखल घेतलेली आहे.
हां. हां. हं.
तुम्हाला एकच गणपतरावच्या घरात उमेदवार असेल ते बाबासाहेब असेल.
टक्केवारीला आंबल्यामुळे आम्ही आता बाबासाहेब देशमुखाला एकदा आमदार करणार आहे.
दोघांनी एकत्र लढलं तर विरोधक अजिबात ही निवडणूक अजिबात त्रास देणार नाही. शेतकरी कामगार पक्षाचा मोठ्या मताधी मताधिक्यानं विजय होईल.
बाबासाहेबाशिवाय पर्याय नाही आम्हाला.
बर.
टक्केवारी कुठली द्यायची तुम्हाला?
टक्केवारी लागते काय?
हा, मागतं चाळीस टक्के.
अनिकेत भैया जरी उभा राहिले तरी काही त्याचा परिणाम होणार नाही.
हां.
या तालुक्यातली जनता परत दोनच विनिंग उमेदवार बघून त्यांना मतदान देणार आहे आणि बाबासाहेब हे विनिंग उमेदवार असणार आहेत.
हं.
त्यामुळे जनता, तालुक्यातली शेतकरी कामगार पक्षाची जनता ही आहे ती संपूर्ण बाबासाहेबाच्या पाठीमागे जाणार.
बाबासाहेब देशमुख हे तीस चाळीस हजार मतं निवडून येतील.
येतील.
उद्याच आमदार बाबासाहेब देशमुख असणार आहेत. हे आता कुठल्याच खरंच ज्योतिषांना सांगायची गरज राहिलेली नाही. आणि अनिकेत भाईला काय चार दोन टवाळखोर जरा थोडं उठवण्याचा प्रयत्न करतात, तुम्ही मागा तुम्ही मागा.
हां. हं, हं. हं.
अनिकेत भाईयांना ह्या तालुक्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, हे आपल्या शाखा पक्षाचे कार्यकर्ते आहेत, पण ते फितूर झालेत विरोधकांना.
ती चार दोन कोणाचे कार्यकर्ते वाटतात? हां. हं, हं.
बाबासाहेबांना व राज्यात पाठवावं, तालुक्याचं राजकारण हे अनिकेत भैयांनी करावं.
बाबासाहेब डॉक्टरची उमेदवारी जवळ फिक्स झालेली आहे, पण ते अनेक हे समजावून घेणार आहेत.
हं. बर.
हे फक्त बाहेरच्या लोकांचं ह्यात आपलं काय साधतंय का एवढं बघायचं काम आहे, पण त्यांना त्यात यश येणार नाही.
हं, हं.
त्यांच्यात काही फाईटबीट लागणार नाही, काय नाही काय नाही, ती एक विचारा नाही दोघं पण उमेदवार ही एकच येणार, बाबासाहेब देशमुखच.
हां.
शेतकरी कामगार पक्ष जसा गणपतराव देशमुखांच्या पाठीमागं उभा होता तसा सेम टू सेम त्याच्या डबल ताकदीनं सगळा युवक वर्ग आणि सगळं पूर्ण बाबासाहेबांच्या पाठीशी उभा.
हां. हं. हं. हां. हां. मतदार नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आज स्वर्गीय गणपतआबा देशमुख यांचा त्या ठिकाणी सत्त्याण्णवी जयंती, या जयंतीच्या निमित्तानं मी आता सांगोलमधला अतिशय महत्त्वाचा आणि मोठा असणारं मोहोद या गावामध्ये आलो आहे. खरं तर या गावामध्ये अगदी थोड्याच वेळामध्ये त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे बाबासाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी भव्य मेळाव्याचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात येत आहे. खरं तर या मेळाव्याला अनेक भागातील लोक या ठिकाणी उपस्थित राहण्याचं चिन्ह त्या ठिकाणी दिसतंय. खरं तर हा मेळावा येणाऱ्या विधानसभेसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण सांगोलची परिस्थिती त्या ठिकाणी सगळ्यांचं लक्ष या सांगोलच्या विधानसभेवर लागून राहणार आहे, कारण सांगोलची विधानसभा ही अतिशय महत्त्वाची या ठिकाणी असणार आहे, कारण त्याच्या अनुषंगानं असे वेगवेगळे कार्यक्रम त्या मतदारसंघामध्ये चालू आहेत. खरं तर बाबासाहेबांच्या त्या ठिकाणी पुण्यतिथी असेल, पंढरपूरमध्ये त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचा मेळावा असेल आणि आज जयंती असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून शेतकरी कामगार पक्ष आणि बाबासाहेब त्या ठिकाणी आपलं भूमिका, आपलं त्या ठिकाणी प्रस्थापित वजन असेल किंवा आपलं त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये लोकांमध्ये पर्यंत संपर्क वाढवण्याचं काम या माध्यमातून करताना चित्र तरी सध्या तरी दिसतंय. नेमकं या मेळाव्यातून नेमकं बाबासाहेब लोकांना काय सांगणार आहे हे देखील महत्त्वाची भूमिका आहे. आणि त्यासोबत या मेळाव्यासाठी त्या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील हे देखील त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. नेमकं मोहिते पाटील या मतदारसंघामध्ये कोणती भूमिका मांडणार आहेत हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण सांगोलची त्या ठिकाणी परिस्थिती बघताना त्या ठिकाणी बाबासाहेब देशमुख अनिकेत देशमुख असा वाद त्या ठिकाणी चालू असल्याचं चित्र सध्या तरी या सांगोलमध्ये दिसतंय. खरं तर तुम्ही कालच त्या ठिकाणी महाराष्ट्र माझावरती एक व्हिडिओ बघितला, दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा होईल का अशा पद्धतीचा व्हिडिओ त्या ठिकाणी लोकांनी त्याला वेगवेगळ्या कमेंट मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आला. खरं तर लोकांनी सांगताना सांगण्यात येत होतं की देशमुख कुटुंब आपली भूमिका, आपलं वाद, आपलं भांडण त्या ठिकाणी मिटवून त्या ठिकाणी एकाला उमेदवारी देतील असं देखील लोकांच्या कमेंटमधून उत्तर मिळत होती. पण नेमकं या विधानसभेला चित्र काय राहणार आहेत, अनिकेत भैया शांत राहणार आहेत का, अनिकेत भैया त्या ठिकाणी बंड करून आपला उमेदवार आपले उमेदवार म्हणून या ठिकाणी लढणार आहेत हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. आणि बाबासाहेब देशमुखांची भूमिका नेमकी काय आहे हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण अनिकेत देशमुख या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसला त्या ठिकाणी अगदी सातशे मतांना पराभव झाल्यानंतर मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आपल्या शिक्षणासाठी बाहेर गावी जाऊन त्या ठिकाणी लोकांपर्यंत संपर्क तुटला असेल आणि ती पोकळी भरून काढण्याचं काम बाबासाहेब देशमुखांनी या मतदारसंघामध्ये केलं असेल. नेमकं लोकांना त्या ठिकाणी बाबासाहेब देशमुख पाहिजे का अनिकेत देशमुख पाहिजे हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि सांगोलमधले विद्यमान आम आमदार असणारे शहाजीबापू पाटील खरं तर यांची भूमिकेकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. कारण शहाजीबापू पाटील असतील, दीपक आबा साळुंके असतील, नेमकी ही कोणती भूमिका घेणार आहेत अतिशय त्या ठिकाणी बघणं महत्त्वाचं आहे. दीपक आबा साळुंके यांच्या माध्यमातून देखील या मतदारसंघामधील मी उमेदवार असेल आणि मी ह्या ठिकाणी मतदारसंघाची भूमिका त्या ठिकाणी पार पाडेन असं देखील सांगण्यात येते. दीपक आबा साळुंके असतील किंवा शहाजीबापू पाटील असतील हे त्या ठिकाणी मिळून त्या ठिकाणी लढणार आहेत का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. अनिकेत भैयाच्या त्या ठिकाणी लक्ष, अनिकेत भैया नेमकी या मतदारसंघामध्ये कोणती भूमिका पार पाडणार हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. खरं तर शेतकरी कामगार पक्षाच्या मेळावा अनेक लोक या भागामध्ये आले आहेत. खरं तर बाबासाहेबांविषयी प्रेम करणार असतील, शेतकरी कामगार पक्षावरती प्रेम करणार असतील किंवा आबासाहेबांविषयी प्रेम करणार असतील, लोक अनेक या ठिकाणी या भागामध्ये जमा झालेत. नेमकं लोकांच्या प्रतिक्रिया काय, त्या लोकांना नेमकं या मतदारसंघाविषयी वाटते काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तुमचं कुठलं गाव?
नमस्कार, हेच गाव आहे.
हेच गाव आहे. काय वाटतं हे सगळा कार्यक्रम बघितल्यानंतर?
बाबासाहेब देशमुख
बर, फिक्स.
फिक्स.
आणि आमदार, विद्यमान आमदार?
त्याचं कशाच काम आहे आणि काय आहे वग नावाला काम आहे.
बर, काय विद्यमान आमदारचं काम नाही म्हणते की?
ते काय का असं आम्ही शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्त्यांनी ठरवलंच, ह्यावेळेला शेतकरी कामगार पक्षाचाच उमेदवार निवडून आणायचा, कोण का असेना.
हां हां कोण काशीना?
हां,
बर, पण त्यातले त्यात त्यातले त्यात
पहिली पसंती बाबासाहेब देशमुख, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के.
हां हां नमस्कार पैलवान, कुठलं गाव?
नमस्कार. महूद.
मोदीच हीच गाव. काय वाटतं ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून माध्यमातून विधानसभेची तयारी चालू झाली असं वाटतंय?
हो, शंभर टक्के विधानसभेचीच तयारी सुरू झालेली आहे.
हां
डॉक्टर बाबासाहेब देशमुखांना पूर्ण तालुका आणि पूर्ण सगळं पूर्ण ताकदीनं शेतकरी कामगार पक्ष जसा गणपतराव देशमुखांच्या पाठीमागं उभा होता तसा सेम टू सेम त्याच्या डबल ताकदीनं सगळा युवक वर्ग आणि सगळं पूर्ण बाबासाहेबांच्या पाठीशी उभा.
हं. हां हं. हं. हां हां मतदारसंघामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती वाढली वाटते का पाच वर्षात?
शंभर टक्के वाढली या.
हां,
मतदारसंघात भरपूर गुन्हेगारी प्रवृत्ती वाढलेली आहे.
हां
सध्या फक्त राजकारण हे सगळं असं टोटली चुकीचं सगळं चाललेलं आहे.
हां
जी सध्याचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी गुन्हेगारांना फक्त पाठीशी घालणं आणि गोरगरिबावर कसा अन्याय होईल त्याचं तेवढं फक्त ते करतात.
हम्म. हम्म. खरं तर अशी पण चर्चा चालू आहे की अनिकेत भैया आणि बाबासाहेब देशमुख या दोघांमध्ये फाईट लागेल असं सांगितलं जातं.
त्यांच्यात काही फाईटबीट लागणार नाही, काय नाही काय नाही, ती एक विचारा नाही दोघं पण उमेदवारी एकच येणार, बाबासाहेब देशमुखच.
हां ठीक आहे. नमस्कार हो, कुठलं गाव?
नमस्कार. मऊद.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभेविषयी काय होईल वातावरण सांगोलमध्ये एकूण?
चांगलं आहे वातावरण, बाबासाहेब येतील निवडून.
येतील.
हो.
खरं तर त्यांच्याच घरामध्ये त्या ठिकाणी दुसरा उमेदवार अनिकेत भैया पण उभा राहण्याची शक्यता सांगितलं जाते.
नाही नाही, त्यांचं काही काम नाही, लोकांचा संपर्क नाही, त्यामुळं बाबासाहेबांना लोक निवडून
हां हां जर उभा राहिले तर दोघांना पण तिसऱ्याचा फायदा होईल असं वाटतंय का?
नाही होणार. असं काय लोक जाणार नाहीत.
हां हम्म.
लोकांना बी कळते मत कोणाला द्यायचं, कामाचा माणूस कोण आहे, आणि लोकांनी ठरवलेलं बाबासाहेबांना मत द्यायचं.
बर. हां खरं तर या मतदारसंघामध्ये शहाजी बापूंनी मोठ्या प्रमाणात विकास केला सांगितलं ते, रस्ता आणला सांगितलं ते, पाणी आणलं सांगितलं ते, काय वाटतंय बद्दल?
कुठलंही काम झालेलं नाही, निकं कागदावर झालेलं आहे काम.
हां हां
ही सगळी जी कामं झाली आहेत ती भाई आमदार गणपतराव देशमुख साहेब यांच्या काळातली झालेली आहेत आणि तीच आता सांगते ते आम्ही केली आम्ही केली.
हां
ह्यांच्या काळात कुठलंही काय झालेलं नाही आणि आता इथून पुढे होणार बाय बाबासाहेब देशमुख यांच्या नेतृत्वाखाली काम होणार आहेत.
पाच वर्ष वाया गेली वाटते का?
वाया पूर्ण वाया गेले, एकही दिवस आम्हाला हे राहिलं नाही त्याचा.
हां कामगार पक्षामध्ये काम करताय, शेतकरी कामगार पक्षामध्ये त्या दोघांची नावं चर्चेत, अनिकेत भैया असतील, बाबासाहेब देशमुख असतील, काय वाटतंय नागरिक?
त्यांच्या घरातला विषय ते मिटवणार आहेत, त्यामुळे जनतेने त्याची काळजी करायला कारण नाही.
हम्म. हम्म, हम्म,
बाबासाहेब डॉक्टरची उमेदवारी जवळ फिक्स झालेली आहे, पण ते अनेक हे समजावून घेणार आहेत.
हम्म. बर.
हे फक्त बाहेरच्या लोकांचं ह्यात आपलं काय साधतं आहे का एवढं बघायचं काम आहे, पण त्यांना त्यात यश येणार नाही, येणार नाही.
हम्म, हम्म. नाही येणार. बर, फिक्स आमदार आहेत.
फिक्स.
विरोधकांनी पण कामं केली सांगतात की विरोधक.
कामं केली की कामं केलेली जनतेने सगळी बघितलीत, कामं केलेली कशी केली ती, काय केली ती, हे सगळ्याला माहीत आहे.
हम्म. बर. हां. हम्म, हम्म.
आणि ह्याला त्या आजच्या मेळाव्यावरून त्यांना कळलं पाहिजे कुणी काही कामं केली काय केली, हे आजच्या मेळाव्यावरून लक्षात आलं असेल.
हां हां. हम्म, हम्म.
आणि असे मेळावे आठ मेळावे तालुक्यात होणार आहेत.
बरं, काय वाटतंय युवक म्हणून काय वाटतंय मतदारसंघाचे चित्र कसं राहील?
चित्र बाबासाहेब देशमुख यांच्या बाजूने राहील शंभर टक्के.
बर, किती मतानं
बाबासाहेब देशमुख बाबासाहेब देशमुख हे तीस चाळीस हजार मतांनी निवडून येतील.
येतील?
उद्याच आमदार बाबासाहेब देशमुख असणार आहेत. हे आता कुठल्याच खरंच ज्योतिषांना सांगायची गरज राहिलेली नाही.
हां.
ही जनता काल बाबासाहेबांच्या मागं होती आणि आज बाबासाहेबांच्या मागं आहे.
हम्म, हम्म.
आणि विषय राहिला अनिकेत भैयांचा, अनिकेत भैया ही शांत राहतील.
हम्म.
बाबासाहेब देशमुखाची उमेदवारी शंभर टक्के फायनल होणार आहे. आणि अनिकेत भैयाला काय चार दोन टवाळखोर जरा थोडं उठवण्याचा प्रयत्न करतात, तुम्ही मागा तुम्ही मागा.
हां. हम्म, हम्म. हम्म.
अनिकेत भैयानं ह्या तालुक्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, हे आपले शाखा पक्षाचे कार्यकर्ते आहेत, पण ते फितूर झालेत विरोधकांना.
ती चार दोन कोणाचे कार्यकर्ते वाटतात? हां. हम्म, हम्म,
शाखा पक्षाचे कार्यकर्ते आहेत, पण विरोधकांना फितूर झालेत.
हम्म.
पण माझं आमचं एकच सांगणं आहे की अनिकेत भैयानं तालुक्यातल्या खालचं राजकारण सांभाळावं.
हां.
मार्केट कमिटी असेल, खरेदी विक्री असेल, सुतगिरण असेल किंवा हाशकोल हाशकोल असेल, ह्यांनी इथलं कारभार बघावा.
हम्म, हम्म. हम्म. आम आमदार केला बाबासाहेब. हम्म.
जसं जसं विजयदादा राज्यात काम करायचे आणि तालुक्यात बालदादा असायचे, तसं बाबासाहेबांना व राज्यात पाठवावं, तालुक्याचं राजकारण हे अनिकेत भैयांनी करावं असं आमचं मत आहे.
ठीक आहे. हम्म. ठीक आहे. खरं तर बघायला गेलं तर गेल्या वेळेस तुमचा सातशे मतांनी त्या ठिकाणी पराभव झाला आणि या बाजूला बघायला गेलं तर मोठी कामं असतील, दीपक आबाचा पाठिंबा असेल आणि मोठा विकास निधी असं सांगितलं जाते. माझ्या ह्या बारी निवडणूक जड झाली असं वाटत नाही का?
नाही वाटत.
हां
विकास निधी हा फक्त कागदावर आहे.
हां
विकास निधी, विकास कुठली कामं झालीत, कोणाची कामं झालीत?
हम्म, हम्म.
रस्त्याची कामं, रस्त्याची कामं ही केंद्राच्या केंद्रात कुठल्या तालुक्यात रस्त्याची कामं नाहीत?
हम्म.
प्रत्येक तालुक्यात रस्त्याची कामं चालूच आहेत, फक्त रस्त्याचीच कामं दिसत आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
बाकी पाणी आणले, पाणी ज्या योजना हे आबासाहेबांच्या काळातल्या योजना आहेत, फक्त पाणी सोडायचं काम ह्यांनी केलेलं आहे.
हम्म. हम्म.
पाण्याच्या योजना ज्या मुळात निर्माण केल्या त्या आबासाहेबांनी निर्माण केल्या आहेत.
बरोबर.
फक्त ते आयत्या आयत्या बिळात नागोबा अशी त्यांची अवस्था झालेली आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळं निवडणूक अजिबात जड जाणार नाही. शेतकरी कामगार पक्षाचा इथं निश्चितपणाने चांगल्या मताने विजय होईल.
तर एक शेतकरी कामगार पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून या देशमुख बंधूला काय संदेश देतात?
देशमुख बंधूंनी त्यांनी बाबासाहेबांनी विधानसभा लढवावी आणि अनिकेत भैयांनी त्यांना साथ द्यावी आणि अनिकेत भैयांनी काय करावं, तालुक्याचं राजकारण हे अनिकेत भैयांनी बा पाहावं आणि विधानसभेचं राजकारण, राज्याचं राजकारण हे बाबासाहेबांनी पाहावं असं मी त्यांना संदेश देतो. आणि दोघांनी एकत्र लढावं. दोघांनी एकत्र लढलं तर विरोधक अजिबात ही निवडणूक अजिबात त्रास देणार नाही. शेतकरी कामगार पक्षाचा मोठ्या मताती मताधिक्यानं विजय होईल.
जर चुकून फाईट लागली, अनिकेत भैया उभाच राहिले तर त्या ठिकाणी दोघांनी पण तिसऱ्याचा फायदा होईल असं वाटतंय का?
अजिबात वाटत नाही.
हां
फाईट ही जरी त्या दो अनिकेत भैया जरी उभा राहिले तरी फा काही त्याचा परिणाम होणार नाही.
हां
या तालुक्यातली जनता परत दोनच विनिंग उमेदवार बघून त्यांना मतदान देणार आहे आणि बाबासाहेब हे विनिंग उमेदवार असणार आहेत.
हम्म.
त्यामुळे जनता, तालुक्यातली शेतकरी कामगार पक्षाची जनता ही आहे ती संपूर्ण बाबासाहेबांच्या पाठीमागे जाणार आहे.
कसं आता
आता बाबासाहेब फक्त.
किती मतानं?
काय चाळीस हजार आठशे साठ.
बर.
हा, एवढ्या लीड देणार की.
आणि अनिकेत भैया पण उभा राहायचं म्हणते की.
अनिकेतचा द्याविषयी सोडून ती काय पक्षाचा आहे काय?
हां
पक्षाचे तिकीट बाबासाहेबाला आहे.
बर, बाबासाहेबांना आहे, फिक्स आमदार आहेत.
हा हो, फिक्स फिक्स आमदार आहे.
ठीक आहे. काय सांगचाल?
दोन हजार चोवीसला बाबासाहेब फिक्स आमदार असतील आणि महाविकास आघाडीचे दोनशे दोनशे विधानसभेमध्ये आमदार जातील यावेळेस.
त्यांनी पण कामाला केली म्हणजे विरोधकांनी.
कुणी कागदावर केलेत विरोधकांनी कामं, फक्त हा कागदावर केलेले आहेत.
हां अनिकेत भैया का नको?
सध्या बाबासाहेब लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. तीन चार तीन वर्ष तर त्यांनी लोकांच्या गावगावी खेडोखेडी जाऊन त्यांनी लोकांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत.
हां हां
स्वतः त्यांनी त्याकडे लक्ष दिलेलं आहे. लोकांपर्यंत, तळागाळातल्या लोकांपर्यंत बाबासाहेब पोहोचलेले आहेत.
ठीक आहे.
त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये एकच व्यक्ती घर करून बसलेला आहे, one and only Babasaheb Deshmukh.
हां पाच वर्षात काय केलं तालुक्यात? या तालुक्यात शहाजी बापूने?
कुणी कुठ कामं केली की कागदावर, फक्त कागदावर कामं केलेली आहेत, बाकी काय नाही.
हां बर, नाही.
हा.
ठीक आहे. कसं कसं आता यावर ना किती मतानं?
बाबासाहेबच.
पन्नास हजार मत. कुठून आला? कुठून आला?
दायटी दायटी.
कसं आहे आता आमदार केला इथं? आमदार केला कसं?
बाबासाहेबांना निवडून द्यायचं.
द्यायचं. ठीक आहे, काय वाटतंय?
बाबासाहेब.
किती मतानं?
चाळीस हजार पन्नास हजार पूर्ण.
बर, चाळीस हजार पन्नास हजार. ठीक आहे. आबा काय म्हणतो? आबा या साईडला जरा. कुठलं गाव?
बाबासाहेब दायटी.
बर, कसं आहे आता आमदार केला इथं?
बाबासाहेब.
आणि अनिकेत भैया का नको?
नाही, नाही, काय असेल ते पण बाबासाहेब.
बर, ठीक आहे. काय वाटतं इथं बघितलं सगळं?
बाबासाहेब.
बर, कुठलं गाव?
शिरभावी.
त्या आमदार मी लय कामं केली ती म्हणून.
नाही नाही काय नाही, बाबासाहेब.
हा, बर. या इकडं. हा?
बोला की.
कसं आता आमदार केला इकडं?
हा?
आमदार केला कसं इथं?
आता होईल की, आता दिसेल की तुम्हाला बाबासाहेब कसा आहे ते.
बर, किती मतानं?
चाळीस हजार सहाशे पेक्षा आगाव पाय तर शिपायशी.
बर, कानात सांगितले महत्वाची बातमी. ठीक आहे. कुठलं गाव?
गायगव्हाण.
मी धरतो की.
गायगव्हाण.
आमदार केलं कसं क्षेत्र राहिले इथं?
एक नंबर बाबासाहेब.
देशमुखांचा विजय.
बर, किती मतानं?
चाळीस हजार.
अनिकेत भैया पण उभा राहील म्हणतात.
अनिकेत नाही, बाबासाहेब.
फिक्स?
फिक्स.
काय झेंडा ते?
हा झेंडा शेतकरी कामगार पक्ष लाल बावटा.
बर, आमदार कोण आता?
आमदार शेका पक्षाचा बाबासाहेब देशमुख. एक लाख मताने येणार, एक लाख.
हॅलो, मी बनगोडे चिकमोहचं सर्व.
कुठलं गाव?
हा हाय बाबासाहेब का किती लाखाने येणार माहिती आहे?
हा.
एक पंचवीस तीस हजारांनी निवडून येते, काळजी करून.
अनिकेत भैया थांबतील का?
हा?
अनिकेत देशमुख थांबतील का?
ती बी हाय, ते थांबते, थांबवायचं आमची ताकद आहे.
हा.
आम्ही थांबवतो का अडचण आहे?
तुम्ही सांगताल का त्यांना?
हो, आम्ही सांगतो, त्यांच्या पाया पडतो.
हा. नाही तर दोघाही भांडण तिसरा फायदा
अहो नाही, काळजी करू ना द्यावा, आम्ही पाया पडून सांगतो त्यांना.
हा. बर.
अजून काय पाहिजे मला?
ठीक आहे, मी धरा मी धरतो, हा. चला, काय वाटतंय?
काय आमदारकीला आणि चाळीस हजारांनी येणार लीड.
कसं आमदार केलं इथं चित्र? अनिकेत देशमुख?
हे नाही, बाबासाहेब.
ठीक आहे.
बाबासाहेब बाबासाहेब देशमुख, बाबासाहेब देशमुख येणार.
बर.
हा.
आणि ते आमदार शहाजी बापू?
नाही नाही, त्याचं काय खरं नाही.
हा?
ही राजकीय ही परंपरा आहे आबासाहेबांची.
देशमुखाचा आमदार होईल का?
हा, देशमुखात नाही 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 नाही, बाबासाहेब देशमुखच.
काय दोघाही भांडण तिसऱ्याचा फायदा हा. अनिकेत भैया?
अनिकेत भाई नाही.
आम्हाला चालत नाही, नाही चालत.
बर.
अहो आमचं आता पाच वर्षात छावणी होती, मला कुणी का बिल काढलं नाही माझं, दोन छावण्या होत्या. मग बाबासाहेबाशिवाय पर्याय नाही आम्हाला. टक्केवारी कुठली नाही तुम्हाला?
टक्केवारी लागते?
हा, मागतं चाळीस टक्के.
काय सांगताल?
टक्केवारीला आमल्यामुळे आम्ही आता बाबासाहेब देशमुखाला एकदा आमदार करणार आहे.
किती टक्केवारी?
बापू.
हा, कामं केली म्हणे लय त्यांनी.
कशाची कामं केली? टक्केवारी सगळं चाललंय. आपण पाच वर्ष आमची ह्यातच गेली.
काय तर मतदारसंघात लय गुंडागर्दी वाढली मग खरं आहे का ते?
बाबासाहेब शेवटी पर्याय नाही सांगोला तालुक्याला.
नाही.
बाबासाहेब पर्याय नाही.
बर, तुमचं कुठलं गाव?
महिमचा आहे.
बर, कशी परिस्थिती गावात?
बाबासाहेबाशिवाय पर्याय नाही.
किती मतानं?
एक लाख एक लाख मतदान. कुठलं गाव तुमचं? मी धरतो महोद, चिकमोद.
मौद.
काय परिस्थिती चिकमोद येणारी
नाही नाही, इथलं इथलं ही मौद.
ही मोहाबार काय परिस्थिती आहे?
काय परिस्थिती, बाबासाहेब देशमुख पर्यायच नाही दुसरा.
बर. आणि बापून पण लय रस्त्याची कामं केली
काय सुद्धा नाही, काय काय नाही.
खरं तर देशमुख कुटुंबाच्या भावंडात तिसऱ्याचा त्या दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा होईल वाटतंय का?
नाही नाही नाही, अनिकेत काय नाही ऐकते, बसतील.
शांत बसतील का? एका इथं बघा कॅमेरा कर.
नमस्कार.
कुठलं गाव?
कोळ.
कोळ. जुना माणूस आहे एकदम.
होय.
आबाचा पण कार्यकाळ बघितलाय, शहाजी बापू पण बघितलाय.
होय.
आता कसं चोवीस ला इथं?
आता चोवीस हा इथं आलो ना त्यासाठी.
कसं
द्यायचं मतदान, निवडूनच आणायचं. कसं
आता अनिकेत भाई आपण तयार चालू आहे
कोण तर असो पक्षाचा आपला ठरलेला ठरला.
हा, पण देशमुख कुटुंबाचा आमदार होईल?
होणार
होणार. ठीक आहे. मी काय परिस्थिती राहील येणार दोन हजार चोवीस ला इथं?
बाबासाहेबाशिवाय पर्याय नाही दुसरं काय
नाही. किती मतानं?
दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवचा लीड तोडायचा.
बर, एकोणीसशे नव्याण्णव चाळीस हजार पुढे जायचं ठीक आहे.
होय, ते पुढे जायचं.
तुमचं गाव कुठलं?
कोळा.
कोळा. काय परिस्थिती कोळा विधानसभेची?
चांगले आहे.
कुणाला?
बाबासाहेबला.
बाबासाहेबांना. दोघांची भांडणं मिटतील वाटतील का?
मिटून घेते, बाबासाहेब पर्याय नाही हो.
तुम्ही जुना कार्यकर्ता, त्यांना सांगता का नाही काय?
सांगायचे त्यांना, ऐकलं ऐकलं ठीक नाही तर पक्षात आहेच ना बाबासाहेब.
दोघांच्या भांडण तिसऱ्याचा फायदा होईल?
नाही ना, फायदा कसा होतो?
शहाजी आपण काय कोळ्यात काम केली का?
केलेली टक्केवारीचा विषय आहे तो.
काय सगळीकडे टक्केवारीचा विषय काय हो. नमस्कार हो. नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
कुठलं गाव?
आज नाळ.
आज नाळ. काय आता विधानसभेला कसं आहे तिकडे?
बाबासाहेब देशमुख
फिक्स खरं तर येणाऱ्या विधानसभेसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची त्या ठिकाणी प्रतिक्रिया आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते. खरं तर साहेब नमस्कार.
प्रेम
नाही नाही, आमच्या
सांगोलमध्ये तुमचं भाषण बघायला मिळालं, ऐकायला मिळालं भाषण. काय होईल सांगोलची परिस्थिती दोन हजार चोवीसची कशी आहे?
शंभर टक्के दोन हजार चोवीसला बाबासाहेब निवडून येईल.
खरं तर सातत्याने एक प्रश्न येतो की दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा होईल, म्हणजे देशमुख कुटुंबाच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा फायदा
अजिबात दोघांचं भांडण होणार नाही, त्याची व्यवस्था मी केलेली आहे. पक्षश्रेष्ठींनी त्याची दखल घेतलेली आहे. तुम्हाला एकच गणपतरावच्या घरात उमेदवार असेल ते बाबासाहेब असेल.
ठीक आहे. अतिशय महत्त्वाची प्रतिक्रिया या ठिकाणी भेटते की त्या ठिकाणी देशमुख कुटुंबाचा जो वाद आहे तो लवकरात लवकर मिटवून त्या ठिकाणी बाबासाहेबांना उमेदवारी देण्यात येईल आणि बाबासाहेबच या मतदारसंघातले आमदार होतील अशी त्या ठिकाणी चर्चा त्या ठिकाणी आहे. अजून लोक आहेत आपल्यासोबत, नेमकं ही लोक काय म्हणते ते चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. आमदार केला इथं कोळ्यात शहाजी आपण काय काय कामं केली?
बाबासाहेब देशमुख. काय ना, नुसती ही खाल्ली कमिशन.
हां मग आता कसं करायचं?
हां. आता बाबासाहेबला निवडून द्यायचा चाळीस हजारानं.
बर चाळीस हजार ना?
हां.
बर.
दुसरं काय करायचं नाही, पक्षाचंच काम करायचं.
हां, बर. त्या दोघांना भावंडाचा वाद मिटलं वाटतंय?
ते मिटतोय.
हां.
ते काय देव मिटवतोय, आपल्याला कशाला लागतंय मिटवाय?
एक जाणता माणूस म्हणून काय सांगताय त्यांना?
कोणाला?
तरुण पोरं आहे दोघंही.
आहे ना, होय सांगते ती.
सांगते रे.
होय.
ठीक आहे. खरं तर अतिशय महत्वाची प्रतिक्रिया त्या ठिकाणी बघायला मिळते. नमस्कार हो.
नमस्ते.
कुठलं गाव?
कोळे. कोळे.
कोळेच. काय दोन हजार चोवीसला एक नागरिक
दोन हजार दोन हजार चोवीसला निश्चित बाबासाहेब चांगल्या मताधिक्याने निवडून येतील.
किती कोळ्याचे मतदान?
कोळ्यात साधारण चौदा हजार मतदान आहे कोळ्यात.
किती शंभर टक्के मध्ये किती पडतील मतदान?
बाबासाहेबांना साधारणपणे दहा ते बारा हजार मतदान पडेल.
दहा ते बारा हजार.
हो.
बरं, एवढं मतदान लीड?
हो, निश्चित निश्चित.
गेल्या वेळेला कुठं चुकलं होतं?
गेल्यापर्यंत थोडं प्लॅनिंगमध्ये आमच्या चूक होती, नियोजनात आमची चूक झाली होती, त्याच्यामुळे थोडी चूक झाली होती.
बरं, हां, अनिकेत भाई शांत बसले वाटतं का?
नाही, त्यांच्या घरात वादच नाही.
हम्म.
माझ्या माहितीनं निश्चित हा माध्यमाने आणि जनतेने निर्माण केलेला वाद आहे.
हम्म.
हे दोघं बंधू आबासाहेबांचे वारसदार आहेत.
तर आज पण पाहिजे होते स्टेजवरती.
नाही नाही, काही तांत्रिक घर घरचे काम असतील, त्यांचा व्यवसाय आहे, त्या निमित्तानं आले नसतील कदाचित.
त्यांचा फोटो पण दिसत नाही कुठं.
नाही नाही, हो का, निश्चित जनतेने आणि त्यांच्या कुटुंबाने निश्चित केलेला उमेदवार कोण आहेत आणि त्यामुळे निश्चित तेच उमेदवार असल्यामुळे फोटोचा विषयच येत नाही ना.
हम्म. हम्म, हम्म.
एक मतानं त्यांनी ठरवलेलं आहे बाबासाहेब उमेदवार आहेत ते, फिक्स आहेत, विषयच नाही त्याचा.
त्यामुळे फिक्स आहे बाबासाहेब. ठीक आहे, नमस्कार हो.
नमस्कार.
काय वाटते येणार तरुण म्हणून काय वाटते येणार विधानसभेला?
तरुणामध्ये कसं आहे माहीत आहे का, सांगोल्यामध्ये लोक वाट बघतात की तरुण तडफदार निर्व्यसनी तत्वनिष्ठ मूल्याधिष्ठित माणूस या सांगोला तालुक्याचं नेतृत्व करणारा असावा.
हां. हम्म. हम्म.
जो माणूस गुवाहाटीला जातो, प रात्रीत पार्ट्या बदलतो, खोके घेतो, त्या लोकांना जनता थारा देणार नाही.
हम्म.
आणि इथं कमिशन बहादर किंवा गुन्हेगारी प्रवृत्ती किंवा अधिकाऱ्यांवर दादागिरी दाखवणं आणि अ, ज्याचं पैसा हे साध्य आणि साधन आहे त्याला जनता त्याची जागा निश्चितपणानं दीड महिन्यात घरी बसवेल.
हम्म. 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 खरं तर सांगोला पुरोगामीचा सांगोला म्हणून ओळखला जातो, शांततेचा सांगोला म्हणून ओळखला जातो, पण ह्या मध्यंतरीच्या काळामध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढली असं वाटतंय का?
ह्याला लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत, कारण अ, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता आणि हे माजुरीकरण जे तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे ते माजुरीकरण जनता वाट बघते निवडणुकीच्या निमित्तानं.
हां. हम्म, हम्म.
हा माजन मस्ती येणाऱ्या दोन महिन्यामध्ये जनता उतरवेल.
बर.
ज्या पद्धतीनं खासदारकीला सुद्धा असंच अ, परिस्थिती होती, परंतु जनतेनं खासदारकीला सुद्धा तशा पद्धतीनं पार्सल पाठवलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हेच पार्सल पुन्हा गुवाहाटीला जाणार आहे, हे जनतेनं ठरवलेलं आहे.
जाणार आहे, मोठा पराभव आहे,
तर निश्चितपणानं चाळीस हजाराचा हाबडा असणार आहे.
हाबडा असणार आहे. ठीक आहे. या ठिकाणी गणपत आबांच्या जयंतीनिमित्त आल्या कार्यकर्त्याकडून प्रतिक्रिया घे प्रतिक्रिया घेत असताना अतिशय महत्त्वाच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी मिळतात की सर्वात महत्त्वाचा मुद्दा या सांगोलमध्ये होता की देशमुख कुटुंब नेमके काय करेल, देशमुख कुटुंब नेमकी कोणती भूमिका घेईल. तर अनेक लोकांकडून सांगण्यात येते की अनिकेत भैया देशमुखने तालुक्यातलं राजकारण बघावं, पंचायत समिती असेल, त्या ठिकाणी कारखाने असतील किंवा शाळा समिती असतील, शिक्षण समिती असतील, या वेगळ्या राजकारणामध्ये अनिकेत देशमुखांनी या ठिकाणी कार्यभार बघावा आणि बाबासाहेबांनी त्या ठिकाणी आमदारकीची भूमिका निभावावी असं सांगितलं जातंय. खरं तर विद्यमान आमदार शहाजी बापू पाटील यांनी या मतदारसंघामध्ये जरी मोठा निधी आणला असं सांगितलं जात असलं तरी पण तो लोकांमध्ये पोहोचला नाही, लोकांचे कामं झालं नाही असे देखील सांगण्यात येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं या निधीला त्या ठिकाणी कुठंतरी टक्केवारीची किनार असल्याचं त्या ठिकाणी लोकांकडून सांगण्यात येतंय. या तालुक्यामध्ये पाच वर्षामध्ये मोठी गुंडागिरी असेल, त्या ठिकाणी गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढत आहे असं मगाशी भाषणात देखील सांगितलं, इथल्या कार्यकर्त्यांकडून देखील सांगण्यात आलं. पण या तालुक्याचा जर विकास व्हायचा असेल आणि विकास घडवून आणायचा असेल तर बाबासाहेबांच्या बाबासाहेबांविषयी त्या ठिकाणी पर्याय नाही असं प्रामुख्याने या ठिकाणी लोकांकडून सांगण्यात येतंय. परत एकदा हा शेकापचा बालेकिल्ला जो शिंदे गटामध्ये गेला आहे किंवा शहाजी बापूंच्या हातामध्ये गेला आहे तो पुन्हा एकदा शेकापच्या हातामध्ये येण्याची चिन्ह त्या ठिकाणी आता तरी लोकांकडून दिसतात. पण येणाऱ्या विधानसभेला नेमकं काय होतंय, कोण कोणासमोर उभा राहते हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, महूद, तालुका सांगोला.